आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की ज्याच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. निवडणुकीच्या काळात जतमध्ये सहा पिस्तूल सापडले असताना Vita पोलीस अलर्ट होते. Vita शहरात निवडणूक काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस पेट्रोलिंग करीत आहेत. तशा सूचना पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिल्या आहेत. त्या सूचनांचे पालन करीत Vita पोलीस ठाण्याचे police head constable Rajendra Bhingardeve व पोलीस कॉन्स्टेबल श्रीकृष्ण सरगर हे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली असता त्यांनी नेवरी रोडवरील शाहूनगर फलकाजवळ एक इसम विना नंबर प्लेट मोटरसायकलवर थांबलेला दिसला. त्यांनी अत्यंत सावधपणे पायी चालत त्याच्याजवळ गेले असता पोलिसांना पाहून तो पळू लागला. त्याला पोलिसांनी जागेवर पकडून त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेस देशी बनावटीचे अग्निशस्त्र म्हणजे पिस्तूल सापडले. त्याच्याकडे पिस्तूलचा कुठलाही परवाना नव्हता. त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणले असून आर्म ॲक्टप्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. रणजित प्रल्हाद सरतापे, वय चौतीस, राहणार म्हसवड, तालुका माण, जिल्हा Satara. हा युवक आता विट्यात पिस्तूल घेऊन का आला, त्याला कुणी बोलावले, त्याचा तपास आता पोलीस करणार आहेत. पण नुकताच विट्यात झालेल्या खून प्रकरणातील आरोपी बारा तासात पकडणारे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हे अलर्ट झाले असून त्यांनी पेट्रोलिंग टीम सतर्क केली आहे आणि त्यामुळेच हा आरोपी सापडला. अन्यथा निवडणूक काळात त्याचा वापर झाला असता. प्रचंड सावध असलेल्या पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी निवडणूक काळात पोलीस बंदोबस्त कडक केला असून गुन्हेगारांचा कर्दनकाळ असलेल्या धनंजय फडतरे यांनी फाळकुटदादा, गुंड यांना एक प्रकारे इशाराच दिला आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.